Sujay विखेंना लीड मिळाली तर कोणता तालुका, कोणता विधानसभा मतदारसंघ सगळ्यात जास्त लीड देईल?
पारनेर. खासदार भारतीय जनता पार्टीचा होणार आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच होणार, या बाबतीत कुठलीही शंका, या दोन गोष्टी बाबतीत चर्चा नाही. आपण कितीने होणार हे मी तुम्हाला सांगतो. मी तुम्हाला ऑफ कॅमेरा सांगेल, एक चिठ्ठीवर तुम्ही खिशात ठेवा आणि 4 जूनला ती चिठ्ठी उघडा. सुजय विखेला त्रास झाला, सुजय vikhe त्या त्रासाला सहन करून प्रशासनाकडून मदत घेऊन मी पुढेही जाऊ शकतो.
नमस्कार. नगरची निवडणूक म्हटलं की महाराष्ट्रात त्याची चर्चा होते. यावेळी ती चर्चा या कारणाने होते की विखे विरुद्ध लंके अशी लढत होते. माझ्यासोबत sujay vikhe आहेत, जे विद्यमान खासदार आहेत, ज्यांचं पारडं थोडंसं जड मानलं जात आहे, पण मागच्या वेळेसपेक्षा ही निवडणूक थोडी अटीतटीची आहे असं देखील बोललं जातं आहे. आपल्यासोबत sujay vikhe आहेत. सुजयजी, काल nilesh lanke म्हणाले की मला पुन्हा जायंट किलर व्हायचं आहे. त्यांना वाटतं तुम्ही जायंट आहात. काय वाटतं या निवडणुकीत तुम्ही जायंट आहात, पण चॅलेंजेस काय काय आहेत?
नाही, मला असं वाटतं की कोण जायंट किंवा कोण काय असं शब्दाचा प्रयोग योग्य नाही. मी विद्यमान खासदार आहे आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली 5 वर्ष जे काम करू शकलो ते जनतेपुढं घेऊन गेलो. जनतेमध्ये आज मी जातोय, गेले 15 दिवस मी फिरतोय आणि 15 दिवस फिरत असताना जनतेने केलेल्या कामाचा चांगला प्रतिसाद मला मिळतोय. त्यामुळं ग्राउंड लेवलवरची वास्तविकता काय आहे हे मला माहिती आहे. त्यामुळं मी काय त्याच्यावर फार जास्त उत्तर देण्यापेक्षा 4 जूनला मतपेटीतून कळेल की काय परिस्थिती आहे.
तर नक्कीच एक गोष्ट अशी आहे की यावेळी निवडणूक मागच्या वेळेसपेक्षा थोडीशी अवघड वाटते, ती जनतेला वाटते. तुम्हाला वाटते का मागच्या वेळेसपेक्षा 2019पेक्षा ही निवडणूक थोडी अवघड आहे?
नाही, निवडणूकमध्ये सगळ्यात मोठा मागच्या 5 वर्षामधला जो फरक आहे तो आहे सोशल मीडियाचा, अवेअरनेसचा. मागच्या निवडणुका जात असताना काय फार जास्त फेसबुक, इंस्टाग्राम काय फार एवढा विषय नव्हता. सोशल मीडियामध्ये यूट्यूब चॅनल्स किंवा ब्लॉगर्स किंवा ई पोर्टल्स असेल, ई पोर्टल कोविडनंतर जास्त मोठ्या प्रमाणात लोकांना माहिती मिळायला लागली आणि त्यामुळं जेवढे जास्त ॲक्सेस झाला प्रत्येक विश्लेषणाचा तेवढी जास्त त्या राजकीय व्यासपीठावर चर्चा व्हायला लागली. आणि ही चर्चा होत असताना एक सकारात्मक किंवा नकारात्मक कुठली चर्चा असो ती प्रत्येक माणसाच्या तोंडावर किंवा प्रत्येक माणसाच्या वाक्यामध्ये असते. आणि त्यामुळं खरं तर हा जी निवडणूक दाखवली जाते किंवा जी रंगवली जाते ती तशी नसून ग्राउंड लेवलला फार वेगळी परिस्थिती आहे. पण ॲज I said की मतदान झाल्याशिवाय आणि निकाल लागल्याशिवाय त्यावर मी काय विश्लेषण करू शकत नाही. मला माहिती आहे माझी वास्तविकता काय आहे. कधीही कुठलाही व्यक्ती सेकंड टर्मला जाताना त्याला त्याचं केलेलं काम दाखवावं लागतं, त्याशिवाय लोकं बरोबर जुळत नाहीत आणि मी केलेले कामं जनतेपुढंच आहेत. त्यामुळं मला काय वाटत नाही की काय वेगळा निकाल लागेल.
यावेळेस मित्र वेगळे आहेत, मागच्या वेळेस मित्र वेगळे होते, यावेळेस मागच्या निवडणुकीपेक्षा मित्र वेगळे आहेत, जे शत्रू होते ते मित्र झालेत, म्हणजे सगळे गणितं बिघडलेली आहेत. यावेळेस ती बिघडलेली गणितं विखेंच्या इथे पथ्यावर पडतील की काय, त्याचा उलटफेर होऊ शकतो?
नाही, आता शेवटी राजकारण जे आज आहे परिस्थिती बदलली, पक्ष अनेक झालेत, अनेक लोक महायुतीमध्ये आले, महाविकास आघाडीचं निर्माण पहिलं सुरुवातीला त्यांनी केलं, अनेक गोष्टी झाल्या. जेव्हा महाविकास आघाडीमध्ये ते गेले तेव्हा भारतीय जनता पार्टी एकटीच होती. त्या काळापासूनच जे माझ्यासोबत होते ते माझ्यापासून लांब गेले.
अच्छा.
हे काय आज घडलं आहे अशातला भाग नाही. जेव्हा शिवसेना ही सत्तेत गेली, भारतीय जनता पार्टीला सोडून महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसबरोबर गेली, त्या दिवसापासून भारतीय जनता पार्टी आणि शिवसैनिकाचा काही संबंध राहिला नाही किंवा मतभेद झाले. आता महायुतीमध्ये शिवसेना आहे, भारतीय जनता पार्टी आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आहे. फार मोठी ताकद सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, कार्यकर्ते, केडर, आमदार या सगळ्यांची मदत होणारच आहे 100%. आता जे दुर्दैवाने मागच्या वेळेस होते माझ्यासाठी आणि ते आज माझ्याबरोबर नाही आहेत, त्याचं दुःख आहे. पण आता शेवटी राजकीय परिस्थिती स्वीकारून आपल्याला पुढे जावं लागतं आणि ते धरून आम्ही पुढे चाललो आहे.
राज ठाकरे यांनी तुम्हाला पाठिंबा दिलाय, म्हणजे मोदींसाठी काय होईना तुम्हाला पाठिंबा दिलाय. नगरमध्ये राज ठाकरेंचा कसा फायदा होईल?
नाही, प्रत्येक पक्षाचं आपलं केडर आहे, कुठलाही पक्ष कमी नाही. मनसेचं आपलं केडर आहे, जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, समिती आहेत. राजसाहेबांचं एक फार मोठा प्रभाव युवकांवर आहे आणि राजसाहेबांनी पाठिंबा दिल्यामुळे मला असं वाटतं की काय कारण आणि कशामुळं दिला, विकासामुळं दिला किंवा काय त्यांचं धारणा आहे, हे पक्ष संघटनेच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचल्यानंतर निश्चित तो एक ॲड ऑन बेनिफिट आपल्याला मिळेल असं मला वाटतं.
लोकांची एक चर्चा आहे, म्हणजे आपल्याला माहिती आहे की गावाकडे पारावर चर्चा असतात. एक चर्चा आहे की सुजय विखेंना लीड मिळाली तर कोणता तालुका, कोणता विधानसभा मतदारसंघ सगळ्यात जास्त लीड देईल? तुम्हाला काय वाटतं, कुठला तालुका जास्त लीड देईल तुम्हाला यावेळेस?
पारनेर.
म्हणजे हे उत्तर अपेक्षित होतं मला तुमच्याकडून. पण खरंच पारनेरमध्ये काही वेगळं प्लॅनिंग तुम्ही केलं आहे का? कारण की उमेदवार विरोधात पारनेरमधला आहे, तुम्ही अगदी मुंबईत जाऊन पारनेरकरांसाठी सभा घेतली होती खास, तर काय प्लॅनिंग आहे विशेषतः पारनेरसाठीचं प्लॅनिंग काय?
प्लॅनिंग काहीच करावं लागली नाही. मी निस्वार्थ भावनेने तिथं जनतेचे कामं करत राहिलो, कोणाला दुखवलं नाही, कधीही कोणाला दडपशाही केली नाही. आणि त्यामुळे जी जनता मागच्या 4.5 वर्षामध्ये अनेक गोष्टींना त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या प्रश्नांवर जे लोकांना त्रास झाला, जे लोकांचे भावना निर्माण झाली, या भावनेतून आज जनता मोकळा श्वास घेते. आणि एखादा व्यक्ती जेव्हा त्याच्या व्यक्तिगत जीवनामध्ये हस्तक्षेप होत असेल तर त्या गोष्टीचं उत्तर तो विरोध करूनच देणार. आणि म्हणून आपण जर पाहिलं माझ्या मागच्या एक 15 दिवसामध्ये हे लोकांना अपेक्षित नव्हतं की पारनेरमध्ये असं वातावरण असेल, ते सभेच्या माध्यमातून दिसतंय आणि लोक उत्स्फूर्तीने आज बाहेर पडले, प्रचार करतायत, कसं सुजय विखेला खासदार करता येईल यासाठी प्रयत्न करतायत. आणि म्हणून मी सुद्धा, मला अपेक्षित होतं, पण आज डोळ्यापुढे ते चित्र निर्माण होताना दिसताना आनंद होतो की खरंच लोकांना विकास पाहिजे आणि विकासाच्या मागं लोक उभे राहतील.
मागच्या वेळेसपेक्षा मताधिक्य कमी होईल असं बोललं जातंय. तुमचा आकडा काय ठरलाय का की एवढं मताधिक्य हे मिळालंच पाहिजे?
मताधिक्य कमी किंवा जास्त याच्यावर मी टिप्पणी केली, बरं आपण जास्त म्हटलो तर लोक म्हणतील की हे ओव्हर कॉन्फिडंट आहेत, कमी म्हटलं तर लोक म्हणतील मनोबल खचलंय. खासदार भारतीय जनता पार्टीचा होणार आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच होणार, या बाबतीत कुठलीही शंका, या दोन गोष्टी बाबतीत चर्चा नाही. त्यामुळं आपण कितीने होणार हे मी तुम्हाला सांगतो. मी तुम्हाला ऑफ कॅमेरा सांगेल एक चिठ्ठीवर, तुम्ही खिशात ठेवा आणि 4 जूनला ती चिठ्ठी उघडा.
तर नक्कीच 4 जूनला आपण बोलूयात. विषय असा आहे की मुंबईतल्या सभेत एक क्लिप चालवली गेली, sujay vikhe यांना धमकी दिली, बातम्याही खूप झाल्या त्याच्या. नगरमध्ये आत्तापर्यंत आपण बघितलं की सुसंस्कृत राजकारण बऱ्यापैकी होत आलं आहे, निवडणुका असतील किंवा काही असेल, यावेळेस धमक्या असतील किंवा अपशब्द वापरले गेले, sujay विखेंना त्याचा त्रास झाला की काय नक्की?
हे पहा, मी या सगळ्या गोष्टी पाहून झाल्यात, कारण की 50 वर्ष एक राजकीय प्रक्रियेमध्ये मी राहिलो. सुजय विखेला त्रास झाला, sujay vikhe त्या त्रासाला सहन करून प्रशासनाकडून मदत घेऊन मी पुढेही जाऊ शकतो. पण सर्वसामान्यांचं काय, जर ही वेळ खासदारावर असेल तर समोरचा व्यक्ती सर्वसामान्यांना काय करेल ही भावना जनतेमध्ये आता निर्माण झालेली आहे. जनता म्हणते की यार खासदार ठीक आहे, खासदार स्वतःचं तर पाहू शकतो. आणि मी लोकांना हेच सांगतोय की माझं ठीक आहे हो, मला SP साहेबांनी कार्यकर्त्यांनी मागणी केली, पोलीस प्रशासनाची जबाबदारी होती उमेदवाराला संरक्षण देण्याची, मला संरक्षण मिळालं. जनसामान्य माणूस किती ठिकाणी संरक्षण जाऊन मागणार? अशी जर भाषा कार्यकर्ता वापरत असेल, आणि कार्यकर्ता म्हणून ही ऑडिओ क्लिप मी काढलेली नाही, ही ऑडिओ क्लिप दुसरी कोणी काढलेली नाही आहे, माझ्याकडे आली, माझ्या कार्यकर्त्यांनी पाठवली. आणि मग आपण जेव्हा खाली विचारलं, कार्यकर्ता कायम समोरच्या उमेदवाराच्या गाडीमध्ये बसणारा कार्यकर्ता, याचे पुरावे पोलिसांकडे दिले गेले आणि त्यामुळे समोरच्या उमेदवारांनी नाकारायचं काही कारणच नाही की हा माझा माणूस नाही, कारण की फोटो तर बरोबरच आहेत ना. 2 दिवसापूर्वी तुम्ही त्या गाडीमध्येच होते, प्रचारामध्ये होते, त्याचे पुरावे पोलिसांना दिले, फोन मॅच झाला, CDR record match झाला. आता मला सांगा, अटक झाली, चुकीची अटक पोलीस करेल का? बरं, चुकीची असेल तर कोर्ट आहे का नाही? CDR record match होऊन मग शहानिशा करून मग पोलिसांनी कारवाई केली. याचा अर्थ जनतेपुढे आलेला आहे की काय वास्तव्य आहे.
या केसमध्ये सगळे मित्रपक्ष तुमच्या सोबत होते. निवडणुकीत प्रत्यक्ष मतदान असेल किंवा प्रत्यक्ष प्रचार असेल, मित्रपक्षाची मदत किती होते? म्हणजे विशेषतः नगर शहरात लोकांना प्रश्न पडलाय की sujay विखेंना मागच्या वेळेस लीड होतं संग्राम जगताप विरोधात असताना, यावेळेस संग्राम जगताप सोबत आहेत, काय फरक पडणार आहे नगर शहरात विशेषतः?
नगर शहरामध्ये मला असं वाटतं की मित्रपक्षांचा फार मोठा फायदा आपल्याला होईल. शेवटी एखादा व्यक्ती लोकसभेमध्ये 55,000ंनी पराभूत होऊन परत आमदार होणं म्हणजे 70,000 मतं रिव्हर्स किंवा 80,000 मतं रिव्हर्स करून परत निवडून येणं, शेवटी काहीतरी कौशल्य असेल, संघटना आहे, यंत्रणा आहे, जास्त लोकली त्यांना पॉलिटिक्स कळतं, त्यामुळं मित्रपक्षाचा प्रचंड फायदा आहे. जेवढे मित्रपक्ष आहेत ते सगळे एक दिलाने काम करतात आणि सगळ्यांना आपण विश्वासात घेऊन पुढे गेलो आहे. शिवसेनेची सभा झाली, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची सभा झाली, भाजपची सभा झाली, कवाडे गटनी काल पाठिंबा दिला, RPIवाल्यांच्याबरोबर आपण संपर्क करतोय, आज मनसेची बैठक आहे, मनसेच्या बैठकीमध्ये मी चाललो आहे. मनाचा मोठेपणा दाखवत सगळ्यांना समावेश करून पुढं जावं लागतं, हेच मी केलं. त्यामुळं मित्रपक्षांचं मनातून नुसतं फिजिकल प्रेझेन्स नाही पण अंतर्मनातून ते लोक आज मदत करायला तयार आहेत आणि याचा फायदा निश्चित होईल.
यावेळी आपण पाहतोय की अनेक नेत्यांना, विशेषतः उमेदवारांना विरोध होताना दिसतोय. तो वेगवेगळ्या कारणाने असेल, तुम्हाला देखील विरोध झाला, तुम्ही युवा आहात, अनेक युवा नेत्यांनाच विरोध झाला. यावेळी काय वाटतं, एक प्रगल्भ राजकारणी असेल किंवा युवा राजकारणी असेल, काही जण वेगळं रिॲक्ट झाले, काही जण शांतपणे रिॲक्ट झाले, अशा परिस्थितीमध्ये राजकारण्याने कसं वागलं पाहिजे? सुजय विखेंना काय वाटतं?
समाधान 100% कोणाचंच केलं जाऊ शकत नाही. नाराज्या यापूर्वीही असायच्या, पण तेव्हा मीडिया नव्हती. आज तुम्हाला तेच सांगतो की आज माध्यम आहे. आज समजा 50 चॅनल आहेत, मी एखाद्याला बोलून इंटरव्ह्यू दिला का बाकीचे चॅनल देखील येतात की काय इंटरव्ह्यू आहे. आज नाराजी व्यक्त करण्यासाठी माध्यम मिळालं म्हणून नाराजांचा सूर हा टीव्हीवर दाखवला जातो. प्रत्येक पक्षामध्ये वर्षानुवर्ष उमेदवारीवर, निकालावर, खासदारांवर, आमदारांवर नाराजी असायची. आज माध्यम लोकांना मिळाल्यामुळे ते जनतेपुढे आलं, एवढाच त्यातला फरक आहे.
पण तुमचं कौतुक या अर्थाने झालं की तुम्ही ते व्यवस्थित हँडल केलं. एक राजकीय वारसा लाभला आहे, लोकांशी कसं वागलं पाहिजे हे फार महत्त्वाचं असतं, ते कसं तुम्ही म्हणजे मॅनेज करता?
त्याचा विषयच एवढा असा असतो की नाराजी जर गैरसमजातून असेल तर ती लगेच निघू शकते, पण तुम्ही कृत्यच तसं केलं आहे ज्याचं तुम्हाला जस्टिफिकेशन देता येत नसेल किंवा डेलिबरेटली केलं असेल किंवा जाणून बुजून केलं असेल तर त्याचं उत्तर देऊनही समोरचं समाधान होत नाही. आज जेव्हा मी माझी बाजू मांडली आणि ती माझी बाजू मांडताना आपलं क्लिअर कट विषय जो गैरसमज चर्चा साहेब असं नाही आहे, गैरसमज आहे, पुरावे आपण दिले, चर्चा झाली, संपला विषय. त्यामुळे तो संपला, कारण की माझ्या मनात कोणाला दुखवण्याचं कारणच नाही काही की मी कोणाला दुखवलं किंवा मुद्दामून एखाद्याला उद्देशून संपवण्याचा प्रयत्न केला, असं नसल्यामुळे लगेच पॅचअप झाला आणि आम्ही लगेच सगळे कामाला लागलो.
अगदी शेवटचा प्रश्न की सुजय विखेंनी मागच्या 5 वर्षात कुठली 5 महत्त्वाची कामं केली नगरकरांसाठी? आणि साहजिकच आहे, कुठलाही नेता कितीही काम केलं तरी काही कामं राहतात, ती पुढे जाऊन करायची असतात. पुढच्या 5 वर्षात जर तुम्ही खासदार होताय तर कुठली 5 कामं करायची, अगदी 10 कामं आम्हाला ऐकायची जी झाली आहेत, जी होणार आहेत.
एकदा आयुष आपण चाललो आता आयुष हॉस्पिटल मी 15 दिवसात 15 महिन्यात उभं केलं आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली. 10 वर्ष रखडलेला फ्लायओव्हर 18 महिन्यात संपवला. अनेक वर्षाचा रखडलेला नगर करमाळा रस्ता तो 18 महिन्यात संपवला. नगर बायपास रस्ता चारपदरीकरण तो संपवला. राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या या देशामधला सगळ्यात उच्चांकी 45,000 लोकांना 45 कोटी रुपयाचं मी सामान साहित्य ज्येष्ठ नागरिकांना वाटलं केंद्र सरकार आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून. हे 5 मी असे कामं म्हणजे जे झोपेतसुद्धा विचार तर सांगू शकतो, बाकी असंख्य कामं आहेत, पण वेळ कमी, तुम्ही 5 विचार म्हणून 5 तुम्हाला ढोबळ सांगितले. आता आपण पुढच्या 5वर जाऊ. पुढच्या 5मध्ये सगळ्यात पहिलं साखळी योजना, जी ग्रामीण भागाचं एक फार मोठा विषय होता. माझं 3 वर्ष सरकार राज्यामध्ये नसल्यामुळं, कारण की तो राज्याचा प्रश्न होता, राज्यामध्ये सरकार आलं 1.5 वर्षामध्ये आपण सर्वेला मान्यता दिली, सर्वे सुरू झाला, सर्वे कंप्लीट झाला, डिझाईन तयार झालं, पाण्याचं फेर नियोजन नंतर त्याला प्रशासकीय मान्यता मिळेल, ती फक्त प्रमा घेऊन ती योजना कार्यान्वित करायची. त्यानंतर जे MIDC आणल्या आम्ही नव्या 3 नव्या MIDC Ahmednagar किंवा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपण आणल्या, त्या MIDC आज जाहीर झाल्या, 7/12 उतारा झाला, लेआउट तयार झाला. आता इंडस्ट्रीजला रोपिन करणं आणि इंडस्ट्रीजला रोपिन करून लोकल अवेलेबिलिटी, ज्याला म्हणतो मॅन पॉवर अवेलेबिलिटीच्या अनुसार इंडस्ट्रीज आणावं लागतील. मी एखादी कंपनी आणतो आणि ते माझ्याकडे त्या पद्धतीचं खाली मॅनपॉवरच नसेल तर ते इंडस्ट्रीला बाहेरचे लोक येतात. म्हणून लोकल एज्युकेशन आणि लोकल परिस्थिती अनुसार इंडस्ट्रीज वाढावं लागतील, कारण की आज फक्त जमीन आहे, पण 500 500 500 असे 1500 एकराच्या 3 कंबाईंड MIDCsमध्ये कंपनी आणणे आणि रोजगार निर्मिती करणे, तो एक विषय राहिला. तिसरा, नगर पुणा इंटरसिटी ट्रेन, मी बराच प्रयत्न केला. आता हडपसरमध्ये नवीन रेल्वे स्टेशन होतं आहे, कारण की पुण्यामध्ये आज पार्किंगला जागा नाही आहे रेल्वेला, कारण की रेल्वे लागणार कुठं. मी अनेक प्रयत्न केले. मला मंत्री महोदय म्हटले, साहेब इंटरसिटी अशी गोष्ट असते की तिला मुक्कामाला थांबावं लागतं किंवा 2 तास तरी प्लॅटफॉर्मला उभं राहावं लागेल. पुण्याला आज प्लॅटफॉर्म नाही, पुण्याला वाढ करायला जागा नाही रेल्वे स्टेशनला. म्हणून अलीकडं हडपसरला त्यांनी आता एक भव्य रेल्वे स्टेशन आणि एक्सपेन्शनचं काम घेतलं. एकदा तिथं प्लॅटफॉर्म उपलब्ध झाले का मग ही इंटरसिटी ट्रेन सुरू होईल. तर तो तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा की पुण्यश्लोक अहिल्यानगर हे नाव राज्य सरकारने दिलं, केंद्र सरकारची मान्यता त्याला येऊन जाईल. पण आपण ज्याला म्हणतो वुमन एम्पॉवरमेंटचं जे प्रतीक आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जे वारसा या जिल्ह्याला लाभला, जे काम पूर्ण महाराष्ट्राने पाहिलं, त्यांचं एक फार मोठं स्मारक आम्ही डेडिकेटेडली जसं स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या धर्तीवर आम्ही नगरमध्ये बांधणार आहोत. कारण की महिला सक्षमीकरण जे माझं व्यक्तिगत फार आवडीचा विषय आहे, त्या विषयाला घेऊन जाऊन मी पुढे जाणार आणि ते फार मोठं स्मारक, त्यांचं कार्य, जीवन कार्य आणि त्याच माध्यमातून एक ज्याला म्हणतो amusement park sort of thing, ज्यांनी लोकांनाही एक पर्यटन केंद्र एस्टॅब्लिश केल्यावर आपोआप सगळ्या गोष्टी पुढं वाढत जाणार. हा चौथा एक मोठं काम करायचं आहे. शेवटचं की ऑनियन प्रोड्युसर हे प्रत्येक वर्षी कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न निर्माण होतो, तर आपण सोलर ड्रायरच्या माध्यमातून कांद्याची पावडर तयार करण्याचे जे प्रकल्प आहेत ते आणून कंपनीत आणून ते एक फार मोठा मला कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या विषयी काम करायचं आहे. पण अगेन सेट की राज्य सरकार सत्ता असली तर जास्त लवकर काम होतं. केंद्राच्या माध्यमातून जे काम होऊ शकले ते मी प्रामाणिकतेने केले. राज्य सरकार असेल तर जास्त स्पीडने काम होईल. तर सरकार आमचं आहे, 7 महिन्यातून सरकार राहील, निवडून आल्यानंतर उरलेले सगळे कामं संपून टाकणार.
विखे नगर दक्षिण लढतायत, शिर्डीकडे लक्ष कसं आहे?
<laughs> नाही, शिर्डीला अजूनही माझे वडील हे माझ्या लोकसभेला प्रचाराला अजून आलेच नाहीत. मीच त्यांना सांगितलं की तुम्ही इकडच्या चर्चेवर जाऊ नका, तुम्ही पहिलं शिर्डी लोकसभेचा प्रचार संपवा. त्यांच्या सभा झाल्या, दौरे झाले, गावोगावी बैठका झाल्या, अजूनही ते तिकडंच आहेत. आता एकदा सगळं तिकडं सगळं स्ट्रीमलाईन झाल्यावर, यंत्रणा सिस्टम बसल्यावर then ते माझ्या लोकसभेच्या प्रचारामध्ये सहभागी होतील. आणि शिर्डी लोकसभा शेवटी आदरणीय प्रधानमंत्र्यांचं काम एवढं आहे, अनेक वेळेस हा एक फॅक्टर असतो की उमेदवारापेक्षा आपण देश कोणाच्या हातात देतो ही ती निवडणूक आहे. नगर लोकसभा ही विखे विरुद्ध लंके मुळीच नाही. तुम्ही याला एक तर विखे विरुद्ध पवार म्हणू शकतात किंवा आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विरुद्ध समोरची आघाडी, असे दोनच त्याला अर्थ निघतात. आणि त्यामुळे शिर्डी लोकसभा पण आदरणीय प्रधानमंत्र्यांच्याच कामांमुळं तिथं आमचे सहकारी उमेदवार माननीय लोखंडे साहेब निवडून येतील.
अराजकीय प्रश्न आहे. निवडणूक असलं की तो नेता, तो उमेदवार हा खूप धावपळ करतो. फॅमिलीला काही वेळ देता का या निवडणुकीच्या काळात?
भाऊ आता मी रोज रात्री घरी येतो, 12, 12, 12:30 वाजतात, बायकोबरोबर बसतो आम्ही, ती प्रचारात असते, मग आम्ही चर्चा करतो काय प्रचार कुठं केला, काय वाटतं काय नाही. सकाळी परत 6 वाजता उठलं तेवढंच. माझा मुलगा लहान आहे आणि मुलीला मी आता हॉस्टेलला टाकले तर तो हॉस्टेलला येईल या महिन्याअखेर. आई वडील तर आम्ही आता काय आहे तर बरं आहे, 3 घरात लोकच तेवढे आहेत, ते सगळे बाहेर जातात, बाहेर फिरतात. पण मला असं वाटतं की फॅमिली टाईम म्हणण्यापेक्षा जे रुटीन जीवन आहे तेच आम्ही जगतोय, की जेवढा वेळ आम्हाला आपसात मिळतो तेवढाच वेळ आजही देऊ राहिलो.
वहिनी कधी कौतुक करतात का घरी गेल्यावर, आज मस्त भाषण केलं, आज दणकेबाज भाषण केलं, असं काही होतं का चर्चा?
नाही, ती नाही, तिला फार जास्त राजकीय ज्याला म्हणतो आवड किंवा माझ्या भाषणावर भाषण ऐकून ती आपलं माझा नवरा उभा आहे, मी जनतेचे प्रश्न कसे सोडू शकते, जनतेचं ऐकून घेणं आणि काही चुकीच्या गोष्टी असतील तर ते माझ्यापर्यंत पोहोचवणं आणि माझ्या माध्यमातून महिलांचे प्रश्न सोडवणुकीसाठी ती काम करते. बाकी तिला फार जास्त हे अवेअरनेस याच्या संदर्भात की कोण भाषण काय करतंय किंवा कोण काय टीका करतंय यावरती फार लक्षात येतं. ती थोडंसं मी तिला समजून सांगितलं की तू भाषणं ऐकत नको जाऊ विरोधकांचे, कारण की कसं असतं शेवटी माणूस हर्ट होतो आणि राजकारणामध्ये या सगळ्या गोष्टी चालत राहतात. त्यामुळे तिने भाषणं ऐकायचे बंद केल्यापासून ती आता नॉर्मल राहते.
तुमचे भाषण ऐकतात का?
माझे पण नाही ऐकत, भाषणं नाही ऐकायचे, कोणाचेच ऐकायचे नाही.
तर आपल्यासोबत sujay vikhe होते, ज्यांनी नगरचं जे काही राजकारण आहे, जी काही निवडणूक आहे यावर भाष्य केलं आणि साहजिकच आहे विश्वास व्यक्त केला की निवडणूक ही आम्हीच जिंकणार आणि जसं वाटतंय तसं ग्राउंड रियालिटी नाही आहे असंही ते म्हणाले.